श्रीस्वामीसमर्थ. एकदा एका भक्ताने स्वामींना विचारलं, स्वामी, मी कोणाचं वाईट केलं नाही, तर माझ्या आयुष्यात एवढं दुःख का? मला एवढं संकट का? स्वामी हसून म्हणाले, आज जे दुःख आहे आज जे दुःख आहे ते कालच्या कर्माचं बीज आहे आणि आजचं कर्म उद्याचं सुख आहे. जसं झाडाला फळ यायला वेळ लागतो, तसंच कर्मालाही वेळ लागतो. कोणी तुमचं वाईट कराल करत असेल तर तुम्ही चांगलेच करा, कारण देव तुमचा न्याय उशिरा देतो, पण ते चुकत नाही. स्वामी म्हणतात, मी पाहतो, मी लिहितो आणि योग्य वेळेला मी देतो पण. कर्म कर्म तुमचं आहे, फळ माझं आहे. स्वामी म्हणतात, कर्म तुमचं आहे, फळ माझं आहे आणि कर्म कधीच वाया जात नाही. स्वामी समर्थ सांगतात, कर्माचा सिद्धांत हा प्रत्येकाच्या आयुष्यात दिशा देणार आहे. हा व्हिडिओ मन शांत करेल आणि विश्वास वाढवेल. आणि कर्म हा जीवाचा सर्वात मोठा नियम आहे. स्वामी समर्थ सांगतात, कर्माचा सिद्धांत प्रत्येकाच्या आयुष्यात दिशा देतो. आज तुमचं आयुष्य जे घडेल घडत आहे ते भूतकाळाच्या कर्माचं फळ आहे आणि आजचे कर्म उद्याचं भविष्य ठरेल. हा हा व्हिडिओ मन शांत मनाने ऐका आणि स्वामींवर विश्वास ठेवा. शांत मनाने ऐका आणि स्वामींवर विश्वास ठेवा. आपण जर चांगले कर्म केलं तर आपल्याला फळ नक्कीच चांगलं मिळेल. स्वामी म्हणतात, आपल्या मनात वाईट विचार नको, आपण कर्म चांगलं करायचं, आपल्याला फळ नक्कीच चांगलं भेटतं. म्हणून हे कर्माचा सिद्धांत आहे. स्वामी भक्तांनो, एकदा तरी अक्कलकोटला आवश्यक जा. एक दिवस असा येईल की स्वामी आपलं सगळं काही चांगलं करतील. एक दिवस असा आपणच नाही तर स्वामी पण आपली वाट बघत असता. म्हणून अक्कलकोटला एकदा जरूर जा, अक्कलकोटचं दर्शन घ्या. स्वामी, आपण जर कर्म चांगले करा तर आपल्याला फळ नक्कीच चांगलं मिळेल. तेव्हा स्वामी म्हणतात, चांगलं कर्म करा, चांगली सेवा करा, कर्म तुमचं चांगलं असेल.